सांगलीत स्किन बँकेसाठी झटणाऱ्या रणरागिणी बायोटेक्नॉलॉजिस्ट कुमारी स्मरणिका डुबल व मेघा पट्टणकोडे. रोटरी क्लब ऑफ सांगलीचे माजी अध्यक्ष व प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर अविनाश पाटील यांच्या सहकार्याने सांगलीमधील सुश्रुत हॉस्पिटल येथे 5 वर्षापूर्वी रोटरी क्लब ऑफ सांगली यांच्या वतीने कलावती चिंतामण पटवर्धन रोटरी त्वचा बँकेची स्थापना करण्यात आली. सदरची त्वचा बँक पश्चिम महाराष्ट्रातील पहिली, महाराष्ट्रातील चौथी व भारतातील आठवी असून ही स्किन बँक भाजलेल्या रुग्णांना वरदान ठरत आहे. भाजलेल्या रुग्णांना जीवदान देण्यासाठी या त्वचा बँकेचा फायदा होत असून मृत्यूपश्चात त्वचादान केलेल्या व्यक्तींची त्वचा 5 वर्षापर्यंत त्वचा बँकेत व्यवस्थितपणे साठवून ठेवून गरजू रुग्णांना त्यांचा जीव वाचवण्यासाठी ही त्वचा वापरण्यात येते. दान केलेली त्वचा व्यवस्थितपणे साठवून ठेवणे ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची असून मृत्यूपश्चात दान केलेली त्वचा काढण्यापासून ती त्वचा बँकेमध्ये व्यवस्थित जतन करण्याची अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आणि जबाबदारी स्मरणिका डुबल व मेघा पट्टणकोडे या बायोटेक्नॉलॉजिस्ट पार पाडित असतात. या कार्याची दखल घेऊन कुमारी स्मरणिका यांना राज्यस्तरीय शिवछत्रपती गौरव पुरस्कार 2023 हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मिरज महिला सन्मान पुरस्कार 2024 व रोटरीचा सर्वोच्च दिला जाणारा पॉल हॅरिस पुरस्कार 2025 हेही पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे मेघा पट्टणकोडे यांनाही रोटरीचा दिला जाणारा सर्वोच्च पॉल हॅरिस पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले आहे. भारतातील आठवी, महाराष्ट्रातील चौथी व पश्चिम महाराष्ट्रातील पहिली सांगली येथील कलावती चिंतामण पटवर्धन रोटरी त्वचा बँक ही सांगली येथील सुश्रुत हॉस्पिटल येथे चालू आहे. त्यासाठी बायोटेक्नॉलॉजिस्ट म्हणून काम करणाऱ्या कुमारी स्मरणिका संजय डुबल या गेल्या 3.5 वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे व जिद्दीने काम करीत असून भाजलेल्या रुग्णांना जीवदान मिळावे यासाठी मनापासून काम करीत आहेत. मृत्यूपश्चात त्वचादान करणाऱ्या व्यक्तींची त्वचा घेण्यापासून ती बायोटेक्नॉलॉजीच्या सहाय्याने 5 वर्ष टिकवली जाते. अशा 93 केसेस पूर्ण करून समाजामध्ये एक नवा आदर्श घालून दिला आहे. त्याचबरोबर त्या अनेक मानव कल्याणकारी संशोधनात्मक कामासाठी अनेक ठिकाणी महत्त्वपूर्ण कार्य करीत आहेत. त्याचप्रमाणे मेघा पट्टणकोडे या 2 वर्षापासून बायोटेक्नॉलॉजिस्ट म्हणून काम करीत आहेत. कुमारी स्मरणिका डुबल व मेघा पट्टणकोडे यांच्या या कार्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.